नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील मालिका आणि प्रेक्षकांमध्ये एक अतूट नातं निर्माण झालेलं असतं. त्या मालिकांमधील कलाकार प्रेक्षकांना आपलेसे वाटू लागतात. अशीच एक मालिका म्हणजेच प्रेमाची गोष्ट. स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका चार सप्टेंबर दोन हजार तेवीसला प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. जवळपास दीड वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केल्यानंतर ही मालिका आता बंद झाली आहे. त्यामुळे चाहत्यांचं मालिकेतील प्रत्येक कलाकार हा भावूक झाला आहे. अशातच प्रेमाची गोष्टमध्ये मुख्य भूमिका साकारणारा सागर म्हणजेच अभिनेता राज हंचनाळे हा देखील भावूक झाला आहे. आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट शेअर करत त्याने त्याच्या मनातील भावना व्यक्त केल्या आहेत. या पोस्टमध्ये त्याने म्हटलं आहे, माझ्या वाट्याला जे काही आलं ते प्रामाणिकपणे करण्याचा मी प्रयत्न केला. या प्रवासात सोबत असलेल्या सर्व कलाकार, लेखक, डायरेक्टर, तंत्रज्ञ आणि ही संधी दिल्याबद्दल स्टार प्रवाह आणि सुमित प्रोडक्शन्सचे सगळ्यांचे आभार. पुढच्या प्रोजेक्टमध्ये पुन्हा तुमचं मनोरंजन करण्याची आणि मन जिंकण्याची संधी मिळो. तुम्हा सर्वांनी जे प्रेम दिलं त्यासाठी खूप खूप आभार. मनापासून सागर कोळी, अशी भावनिक पोस्ट त्याने लिहिली आहे. त्यामुळे त्याच्या या पोस्टवर आम्ही देखील तुला खूप मिस करू, लवकर पुन्हा भेटीला ये अशा कमेंट प्रेक्षकांनी केल्या आहेत. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेतील सागर तुम्हाला आवडायचा का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.